नमस्कार, Manalisfoodforsoulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीत चवदार, चटकदार आणि बहुमतानं विजयी होतील अशा खाशा स्वारींच्या यादीत चकोल्याची वर्णी लागते. आज आपण करणार आहोत चकोल्याची पार्टी. चकोल्यासाठी इथं आधी आपण डाळ शिजवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी इथं तूर आणि थोडीशी त्याच्यात मूग मिक्स करून घेतली आहे, जेणेकरून पित्ताचा त्रास होणार नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पूर्ण तुरीची डाळही वापरू शकता. आता आपण तिकडं वरण शिजवून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत इथं आपण चकोल्याची कणिक मळून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथं मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्या चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद आणि याच्यामध्ये आपण घालतोय अर्धा टीस्पून हिंग. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण चपातीला किंवा पोळीला जशी कणिक मळतो तशी आपल्याला कणिक मळून घ्यायची. खूप सैलसर करायची नाही किंवा खूप घट्टही कणिक करायची नाही. अशी आपण व्यवस्थित कणिक मळून त्याला व्यवस्थित छान भिजवून घ्यायचं आहे. एक अर्धा ते पाऊण तास कणिक भिजली की आपण मग याच्या चकोल्या लाटून घ्यायच्या. आपल्याला ही कणिक घट्ट किंवा खूप मऊसर करायची नाही आहे. वरून तेल लावून त्याला आपण व्यवस्थित भिजवून घेऊया आणि मग ही झाकून मुरायला ठेवूया. आज जेवायला चकोल्या चालतील का यावर सर्वानुमतं पळतील असंच उत्तर येतं, हो ना? खूपदा पोळी भाजी खाऊन रोज रोजचा स्वयंपाक करून जेव्हा कंटाळा येतो तेव्हा हमखास या सगळ्यावर, या कंटाळ्यावर एक उपाय असतो, तो म्हणजे चकोल्या. आता या चकोल्याचा मसाला हा सगळ्यात खास असतो, कारण चकोल्या म्हणजे गावरान ठसका, जिभेला चटका आणि मनाला तृप्ती देणारा. त्या वाटण्यासाठी इथं मी पाव कप सुकं खोबरं बारीक किसून ते लालसर भाजून घेतलंय. हे खोबरं भाजून झालं की आपण ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे उभे बारीक कट करून आपण तेही अगदी थोडंसं तेल घालून आपण त्याच्यामध्ये चांगले लालसर भाजून घ्यायचे. या मसाल्यानं आपल्या चकोल्याला एक असा दाटपणा येतो आणि चवही अतिशय सुंदर येते. सो असा खोबरं आणि कांदा आपण दोन्ही छान लालसर भाजून घ्यायचं आहे आणि मग ते मिक्सरला पाणी न घालता आपल्याला ते बारीक छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर गावाकडं गेलात ना तर या चकोल्यांची अक्षरशः पार्टी असते. मस्त अशा अशा चकोल्या बरोबर तव्यावरून ताटात उतरलेली खरपूस पोळी बरोबर कांदा आणि तळण. सो अशा या चकोल्याच्या पार्टीसाठी आपला मसाला भाजून झाला आहे, वरण तिकडं शिजतंय आणि इथं आता आपण व्यवस्थित याचे गोळे करून घेतलेत. कणिक छान भिजली आहे, त्याचे असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हे पान आपल्याला व्यवस्थित मोठं लाटून घ्यायचं आहे. मी थोडंसं पीठ लावतो जेणेकरून ही लाटताना ते खाली चिकटू नये म्हणून. साधारण सैलसर कणिक असली की ह्या चकोल्या शिजतातही पटकन आणि चवीलाही अतिशय सुंदर लागतात. असं एवढं आपल्याला या जाडीचं आपल्याला पान लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ लाटायचं नाही आहे किंवा जाडही लाटायचं नाही आहे. जाड लाटलं तर नंतर खाताना तोंडात कणिक लागायची शक्यता असते. असं हे पान लाटून झालं की चाकूच्या साहाय्यानं किंवा तुमच्याकडे कटर असेल तर त्यानं एकसारख्या ह्याच्या अशा कापऱ्या कापून घ्यायच्या आणि मग त्याचे आपण चौकोनी किंवा शंकरपाळीच्या आकारासारखे तुकडे करून घ्यायचे. आता <clears throat> जेव्हा एकटे आपण चकोल्या करत असतो आणि जर बरोबर कोणी मदतीला नसेल तर अशी पानं करून तुम्ही ताटात व्यवस्थित पसरून ठेवायची, एकावर एक ठेवायचं नाही, कारण एकावर एक ठेवली की ती कणिक अजून कच्ची असल्यामुळं पानं किंवा कणिक एकमेकाला चिकटू शकते. त्यामुळं असे व्यवस्थित याच्या आपण कापऱ्या कापून, या शंकरपाळीच्या आकारासारख्या कापऱ्या कापून हे ताटात व्यवस्थित पसरून ठेवायचं. असं सगळं करून मग आपण चकोल्याच्या वरणाची किंवा डाळीची फोडणी घ्यायला घेतली तरीसुद्धा चालते. सो अशा ह्या आता सगळ्याच कणकीच्या मी व्यवस्थित कापऱ्या करून घेणार आहे. इथं मी मगाशी जो कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते मी मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे आणि त्याचा 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आपण बारीक ठेचून घेऊया. आता ह्याची सगळ्यात महत्त्वाची फोडणी, फोडणी जेवढी छान आणि खमंग बसेल तेवढ्या आपल्या चकोल्या सुंदर होतात. इथं मी 7 ते 8 टीस्पून तेल घेऊन त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेतलं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की आपण त्याच्यात 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया आणि मग खमंग चुरचुरीत असा लसूणही छान आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि हे सगळं छान भाजलं गेलं की याचमध्ये मग आपण जो आपला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला भाजला होता तो मसाला आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. उन्हाळ्याच्या दिवसात तर खास म्हणजे हे पूर्णान्नच होतं, इकडं पोळी कणकेमुळं पोळीसारखंच होतं आणि बरोबर डाळ, त्यामुळं मस्त अशी खमंग चकोल्या बरोबर तोंडी लावायला तळण, पापड, कुरवड्या, बॉबी, सांडगे, तव्यावरच्या तेलाच्या गरम गरम पोळ्या आणि वाफेला मागं टाकत अगदी वाफेतनं बाहेर पडणारा असं गरम गरम चकोल्या. हेच गुजराती पद्धतीनं डाळढोकळी करतात, पण याच्यामध्ये लसूण कांदा मग वर्ज्य असतो आणि तो थोडासा गोडसर असतो. त्यामुळे ह्या चकोल्या बरोबर डाळीचा असा मस्त असा रस, कांदा, लिंबू याची साथ मिळाली की या चकोल्या आत्मा अगदी तृप्त करून जातात. याच्यामध्ये याच मसाल्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आपल्याला हे जे डाळीचं वरण आहे हे थोडं पातळ करायचं आहे म्हणून मी आत्ताच या फोडणीतच पाणी घालते आहे आणि या पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की मग आपण याच्यामध्ये आपली शिजलेली डाळ म्हणजे वरण घालून घ्यायचं आहे. याच्याचमध्ये आपण चवीप्रमाणे लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि कांदा लसणाचं तिखट घालायचं, जे कोल्हापुरी तिखट असतं ते. त्यानंसुद्धा आपल्या या चकोल्याला अतिशय चमचमीत अशी खमंग चव येते. आता ह्या पाण्याला मस्त उकळी फुटली आहे, सगळे मसाले एकजीव झालेत आणि मग मी आता हे जे तुरीच्या आणि थोडंसं मुगाची डाळ घालून जे वरण शिजवून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालणार आहे. आता हे वरणाला चांगली एक उकळी फुटली की मगच आपण याच्यामध्ये आपण जी मगाशी कणिक लाटून त्याची काचऱ्या पाडून घेतल्या होत्या ती पानं घालायची आहेत. सुरुवातीला करताना तुम्हाला हे वरण थोडंसं पातळ, ही डाळ थोडीशी पातळ करायची आहे, कारण नंतर शिजून आपण जेव्हा याच्यामध्ये कणकेच्या पाऱ्या टाकतो तेव्हा हे घट्ट होत जातं. आता हे व्यवस्थित असा सगळा मसाला छान एकजीव झाला आणि ह्याला उकळी फुटायला लागली की याच्यामध्ये थोडंसं चिंच गुळाचं कोळ घालून घ्यायचं आहे. चिंच गुळाच्या कोळनं ह्याला थोडीशी आंबट आणि गोड इतकी सुंदर चव येते. आता हे सगळं वरण मी असं एकजीव हलवून घेते आणि ह्याला आपण उकळी थोडीशी फुटली की मग आपण एकामध्ये पानं घालायला लागूया. पानं घालताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडी पानं घातली की मध्ये आपल्याला हे चमच्यानं थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा पान टाकतो ती एकमेकाला चिकटणार नाही. अशी सगळी पानं लाटून आपण त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग काय होतं एकाच बरोबर सगळी पानं एकसारखी शिजतात, नाहीतर तुम्ही पहिलं पान आणि शेवटचं पान घालूपर्यंत पहिली पानं जास्त शिजून जातात. सो अशी साईडला तुकडे करून फक्त व्यवस्थित पसरून ठेवली की सगळी पानं आपल्याला व्यवस्थित मध्ये मध्ये चमच्यानं ढवळत आपल्याला ही चकोल्याची पानं याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि साधारण एक 10 ते 12 मिनिटात ही चकोल्याची पानं अगदी व्यवस्थित शिजतात, कारण आपण त्याला खूप घट्ट कणिक मळलेली नाही आहे आणि व्यवस्थित आपण पातळसर लाटून घेतलं आहे. असे 10 ते 12 मिनटं आपल्याला मध्ये मध्ये हलवत, जेणेकरून पानं एकमेकांना चिकटू नयेत अशा बेतानं हलक्या हातानं आपण हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर विटा साईडला गेलात, माण विटा या साईडला, तर तिकडे या चकोल्याच्या अक्षरशः पार्ट्या होतात. मित्रमंडळी, पाहुणे रावळे यांसाठी खास चकोल्याची मेजवानी असते. तिथले काही ठराविक लोक आहेत त्यांच्याकडं चकोल्यांची ऑर्डर दिली जाते. जोडलेल्या घरांच्या गच्चीवर संध्याकाळच्या सुमारास पाहुणे मित्रमंडळी गोळा होतात. आपसूक बायकांच्या गप्पा रंगतात. पुरुष मंडळी धंदा पाणी ताज्या घडामोडी यांच्या चर्चा रंगू लागतात. पोरं मुलं बाळं यांच्या हास्याचे चित्कार आणि या सगळ्याला उधाण आलेलं असतानाच घमघमाट दरवळतो तो चकोल्यांचा. सगळ्यांची नजर वळते ती या चकोल्यांकडं. ताटात लाल तिखटाचा कांदा, रसरशीत लिंबू. आता हे काय बरं, तर या चकोल्यांच्या जोडीला तुम्हाला थोडासा वेगळ्या पद्धतीचं कांद्याचं तोंडी लावायला वेगळं असं वाटण सांगतीये. याच्यासाठी कांदा उभा उभा चिरून घ्यायचा आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा लिंबू असा सगळा मसाला घालून आपल्याला हा मसाला व्यवस्थित एकजीव करायचा आहे. हे लाल तिखट, मीठ आणि लिंबू यानं या कांद्याला इतकी वेगळी आणि इतकी सुंदर चव येते. सो असा हा तोंडी लावायला मस्त असा कांदा आणि बरोबर गरमागरम चकोल्या, हे मिश्रण किंवा हे जोडी इतकी अफलातून लागते की तुम्ही दुसरं बरोबर काहीही नाही केलं तरी चालेल. गरमागरम चकोल्या सगळ्यांच्या आवडीच्या, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या चकोल्या सगळ्यांना आवडतात, पोटभरीच्या होतात. तेव्हा ह्या गरमागरम चकोल्या, त्याच्यावर अर्थातच साजूक तूप, बरोबर आपण तोंडी लावायला केलेलं रसरशीत असं कांदा, हे सगळं तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा की ही चकोल्याची पार्टी जमून आली आहे का? तुमच्या घरी चकोल्या कशा पद्धतीनं केल्या जातात किंवा तुमच्या घरी याला काय म्हणतात? खूप जण याला वरणफळं, डाळढोकळी असंही म्हणतात. तेव्हा उन्हाळ्यात जेव्हा पोटभरीचा किंवा पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो त्यासाठी उत्तम असा हा पर्याय आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा. Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढे माझे सबस्क्रायबर्स वाढतील तेवढंच मला नवीन नवीन रेसिपी करायला उत्साह येईल. नवीन तुम्हाला कुठल्या रेसिपी बघायला आवडतील, अभिवाचनाचे कुठले लेख वाचायला आवडतील तेही मला अवश्य सांगा. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही देत असलेल्या प्रेमामुळंच Manali's Food for Soulचा टप्पा इथंपर्यंत पोचला आहे. 100 व्हिडिओंच्या पूर्णाहुतीनिमित्त लवकरच आपण लाईव्ह येतोय. धन्यवाद.